नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत बारावीनंतरची पी सी बी आणि पी सी एम या ग्रुपकरता जी सी ई टी परीक्षा घेतली जाते, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अनेक विद्यार्थी आहेत यांचे फॉर्म भरून झाले आहेत, एडिट ऑप्शन देखील आला होता, तर आता हॉल तिकीट कधी येणार तर याचीच उत्कंठा लागलेली आहे. तर सगळ्यात प्रथम पी सी बी या ग्रुपचे हॉल तिकीट येणार आहेत. साधारणतः सहा दिवस अगोदर हे हॉल तिकीट तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये पाहायला मिळतील. नऊ तारखेपासून एप्रिलपासून ही परीक्षा सुरू होणार असून साधारणतः पहिल्याच आठवड्यामध्ये एक ते तीन तारखेच्या आसपास संपूर्ण महाराष्ट्रातील M H T C E T अंतर्गत पी सी बी ग्रुपचे जे विद्यार्थी आहेत तर यांचे हॉल तिकीट लॉग इनमध्ये उपलब्ध होतील आणि त्यानंतरच जे पी सी एम ग्रुपची परीक्षा आहे तर त्याच्या सहा दिवस अगोदर तुमच्या लॉग इनमध्ये तुमचे हॉल तिकीट आल्याचे तुम्हाला पाहायला मिळेल. तर हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सी ई टी कॅप प्रोसेसपर्यंत, सी ई टी अगदी सी ई टी परीक्षेपासून अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.